हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींना? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणींनो, जेवण आज आपल्याला मस्तपैकीच बेत आहे त्याची कुठल्या तर कारणाने. भाऊ बहिणींनो, आज आहे तर महाळ. कालपासून आपली तयारी चाललीच होती तशी महाळाची. काम एक करायला गेलं की वाढतंय पण कमी होईना, काय करावं?
कोणाचं माळा आहे तर सांग की तरी.
माळ होय, माळ आहे तर भाऊ बहिणींना आज आपल्या सासऱ्याचं घालायचं. मग चाललंय माझी तयारी उठल्यापासून. आता पुराण टाकलंय त्या ह्याच्यावर, म्हणलं तर पीठ म्हणून ही करावं. काल गहू आणलं होतं, दळायला टाकलं होतं, रात्री आणलं, पण रात्री मयूरच्या पप्पाला चपात्या दिल्या करून म्हणलं.
मला कामाला सुद्धा जाऊ दिलं नाही काल.
मग आता घरची कामं सोडून कामाला जायला येतं का भावा बहिणीनं सांगा बरं. आता आम्ही काय एवढं हे आहे काय आम्हाला जायला, सांगा बरं. आता गाडी चालवणार ही म्हणून भावा बहिणीनं थांबवून घेतलं कालपासून घरी. आज तर माळ जायचं, आता कुठं हालता बी येत नाही. लय मोठं कामाचं असल्यानेच करतात बघा, कामाला जाऊ दिलं नाही. तर भावा बहिणीनं हो का इकडे केलाय भात, त्यात ती तळले ग ही त्या डब्यात तुम्हाला सांगते भजी असं म्हणजे पापड्या भजी तळून ठेवलेला आहे. झालंय आता वरचं ताण मळण काय असतंय ते. आता आपल्याला करायचंय फक्त पुरण वाटायचंय ना आमटी टाकायचंय, भाजी सगळं झालेलं आहे बघा. त्याच्या खाली भजायचं भावा बहिणीनं.
काव दावायची मग?
मी नाही ना काढू शकत सगळं, मला राडा इथंच पडलंय. तुम्हाला काय बसून मला वाईट काय तुम्हाला नाही, तुम्ही नुसतं दाव म्हणता.
नाही, मी जाणार आहे राहत्या कामावर.
निघाल्या तयार राहत्या कामावर. कामावर साहेब
मारूचा बड्डे साजरा करून ती पण.
मायरूचा बर्थडे साजरा करणार आहे आणि कामावर निघणार आहे. तर भावा बहीण मग चाललंय माझं पीठ मळायचं. आपली लय काय डाळ घातली नव्हती शिजायला, फक्त आता काय एवढं पुरण आमटी एका साईडला टाकते पीठ मळून, पुरण वाटते आणि पोळ्या करायला बसते. झालं मग माझं काम झालं. परत पितोर आला जेवायला, पितोर जेवायला आला की ह्या पिठाबरोबर जेवायला घालते त्यांना.
पितोर कोणच्या? माझ्या पित्रा बरं. मी मोठा पितोर का? काय बोलते?
याड लावा
भांडणं वातेले मग तुझी न माझी लई.
भांडा की तुम्हाला भांडायला तुम्हाला सदा मोकळच असता की तुम्ही भांडायला.
हा.
बाबा बहिणीनं भांडायला माहिती पप्पा सदा मोकळा असतो काय भांडा
होय.
भांडा. लसूण सोला म्हणलं बसल्या बसल्या तर लसूण सुद्धा सोलून द्यायला नाही.
नाही की चालणार.
बायकोला किती मदत करू लागते तया, मी अवघडलेली सवघडलेली असते.
होय.
एक तर सकाळपासून भावा बहिणीनं उठल्यापासून माझं चाललंय काम.
मग मी नव्हतो काय उठलो, पहाटच उठलो होतो 4:30 वाजता.
मग उठून नुसतं काय, उठून मी पण बसू शकते नुसतंच.
आणि माझं पाटकान किती सुजलं होतं नाही वय काल माहिती.
काल सुजलं होतं, मी चोळलं पण होतं, पण मी चोळलं पण होतं.
कसं झालं? थांब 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 थांब, कसं झालं सांग तू नीटनेटकं.
काय झालं सुजलं होतं, करत वाटलेलं.
आणि लाल कसं झालं? माझ्या पोरीनं फोटो काढून दावलं की मला. हा
मी नव्हतं का चोळलं?
झालतं का नव्हतं फक्त तुम्हाला सांग.
झालं
आणि मग
तर भावा बहिणीनं चाललंय आपलं बसत होतात बसत होतात आपलं काम. तसं लवकरच झालंय बरं का ह्या वेळेस.
लवकरच करायचं असतं, मला कामाला जायचंय की अजून.
होय काम आहे.
हो, मी हे झाल्यावर जाणार आहे की कामाला.
मी पिठत होती ना अंगावर.
वत आणि कर पांढरा.
कामावर पुराणा.
बाटलीमध्ये राखेला आणलं काय ग तोनी केलं.
<laughs> मला वाटलं ती राख केलं नव्हतं, साबण आहे म्हणून कपड्याला लावलं.
मला वाटलं धन्या ते काय हाय मी कपड्याला छापलं.
अंतर आहे तुझ्या कपड्याला लावलं लावलं छापलं नाही.
बर ते असे काय हे.
गाणं सुचतंय आज. मी काम करते, ह्याला मस्करी सुचती बावली.
आणि दळण आणलं होतं दळून ती तू काय केलं?
आता होते पावडर.
धन्य वाटलं मला ते पावडर हाय मी तोंडाला थापलं.
आम्ही एवढं गाणंच ऐकलं नव्हतं.
<laughs>
हा खरंच गाणं ऐकलं नव्हतं.
तर जाऊ दे मित्रांनो, ही विनोदाचा विषय झाला बरं का.
मला आणखी पुराण वाटायचं हाय, पिट्ट काटायचं हाय. पिट्ट आता ठेवलं की तुम्हाला सांगते लसूण मला सोलून द्या की आहो बसल्या बसल्या. हो द्यायचं आहे लसूण सोलून.
देतो की सोलून तर हो दे की तुझं ते मायरेन मी सोलून देतो तुझ्या हाताखाली दोन दोन
मायरीला नका, मायरीला नको, तुम्हीच द्या. मायरी घरात आल्या लसूणाचा पाला करते, ती काढायला मला जोर आहे.
मी आहे की. मी तुझ्या हाताखालला कोण आहे?
कोण आहे ना मालक असतात माझे. मग थोडीफार बायकोला मदत केल्याने कोण लहान होत नाही, कळलं?
लांबाळी.
बायकोची जरा मजबुरी जरा जाणार नाही. आई ऐन वक्तीला मी तुम्हाला हात सुद्धा मारत नाही मला हित द्या म्हणून. बाबा नो व्हिडिओ काढते तरी माझ्याकडे कॅमेरा लावून पण मला वाकडं दाखवते, जीभ बाहेर काढते सापावानी.
देणच एक
काय देता चॉकलेट कॅडबरी
स्ट्रॉबेरी चॉकलेट आणलेलं खाली का?
तवाच तवाच.
तर काय काय केलंय दाव की त्यांना.
चाललंय हो पुराण भावा बहिणीनं. आता हे पाणी आटत आलेलं आहे ह्याच्यात. आता हे आपल्याला काय करायचं, याच्यात झाकून ठेवते आणि गरमागरम आपली हे करायला घेते वाटाय.
पोळे.
आणि आमटी टाकते एका गॅसवर, एका गॅसवर पोळ्या जरा टाकते.
झालंय काय काय नेमकं तयार करून?
पोळ्या करताना येईल बरं का भावा बहिणी तुम्हाला.
मी काय म्हणतोय, तयार नेमकं झालंय काय काय?
अहो कढीपत्ता राहिला.
मी तर सकाळपासून चहा सुद्धा पिलो नाही. मला म्हणली पिंकी की तुम्ही चहा सुद्धा प्यायचा नाही. म्हणली तुमचा आज उपास आहे.
नाही ना, मी काय म्हणलं, तसं नाही म्हणलं.
हम्म हम्म.
मी म्हणलं सकाळी काय म्हणलं भावा बहिणीनं की निरी ठेवायची असते त्यावेळेस म्हणलं मला चहा करून दे.
कुपन आणाय जायचंय अजून एकदा.
मी म्हणलं तिथं चहा ठेवल्याशिवाय आपण चहा प्यायचा नाही, मग तिथं चहा ठेवला की आपण चहा प्यायचा आणि मग आपण जेवण घातलं की मग आपण जेवायचं.
बरं मी खाल्लंय का?
कसं असतंय उपास
हम्म.
असं म्हणलं तर ती मला उलटच बोलते ते.
जाणार आहे मित्रांनो, लेकरं बाळ सोडून मग जीव गुतलेला आहे. पण कसं आहे, आपल्याला कष्ट करायला पण पाहिजे. घरात आता दवाखाना लागलाय म्हणल्यानंतर कामाला गेलं पण पाहिजे. जाणार आहे राहत्या कामावर मी. आता म्हणलं आज आपल्या वडिलाचं माळ आहे तर म्हणल्यानंतर
कोणाचं? वडिलाचं.
वडिलाचं, बापाचं, पप्पाचं.
वडिलाचं म्हणलं, बाप्पाचं नाही वडिलाचं.
खास आहे गेड्या येत आहे लय पेंकाला.
आता भाऊ बहिणीनं तुम्ही सुद्धा ऐकलं असतं काय म्हणते ते वडिलाचं.
वडिलाचं म्हणलं मग माझी जीभ वळते, मग काय करू मी?
वडिलाचं म्हणला. वडिलाचं म्हणता काय काय गोड आज पोळ्याच खायला मिळणार आहे त्यामुळे तुम्हाला,
पेंकाला मग परत त्याला कळल बघा राहत्या कामावर गेल्यावर.
त्यामुळे
चेष्टा करल का मग माझी परत?
काय फोनवर करेल चेष्टा, मला काय चेष्टा करायला.
हा नाही नाही, मी फोनच उचलणार नाही.
तसं नाही उचलला, साऱ्या दुनियाचा फोन नाही उचलायचा पण माझा नाही उचलल्यावर
हं, हं. काय होईन मग?
काय होईल? प्रलय, प्रलय येईल, आकाश पाताळ एक होईल.
काय घडल? हम्म.
कळलं का? प्रलय येईल, आकाश पाताळ एक होईल. माझा फोन नाही. अहो पाणी आटलं घेतलं,
आ
पाणी आटलं नाही
मग बघ की काय करावं लागत ते आता.
भाऊ बहिणीनो, माझ्या शरीरावर काहीतरी इन्फेक्शन झालंय
तिला म्हणलं, ती म्हणती की म्हणली काय झालं आणि काय नाही. मी म्हणलं मला नको कपडे घ्यायला, पगार आलती म्हणल्यावर म्हणलं चल तुला दवाखान्यात नेतो, चल काय पण असू दे.
नको म्हणलं मला. भाऊ बहिणीनो तुम्हाला सांगते, 500 वर्ष झाले यांना कापड सुद्धा नाही घालायला.
आणि जाऊ दे, मरू दे.
फाटकी.
कपड्याचा नाही विषय करायचा कधी.
मग ते आपल्याला चार माणसात आपण कसं राहतो, काय करतो, कसं वाटतंय चार चार माणसात कपडे फाटके घातले. काम तर करायचं पडूस तर. आणि तुम्हाला सांगते मी, फाटके कपडे घातले होते कसं बेकार वाटतंय मला.
कपड्यावर कधी कोणी जायचं नसतं.
पण घ्यायचं एखादा ड्रेस, आपली हवस आपणच नाही करायची तर कोण करायची का?
ते बघू घ्यायचा का नाही घ्यायचा.
मी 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 माहेरीला तुम्हाला घेऊन माहेरीला
माझ्या मायरेला पण कपडे घ्यायचे आहे ती. माझ्या मायरीचा बड्डे आलाय. परत त्याला तुला पण दवाखान्यात न्यायची.
मला नाही जायचं दवाखान्यात.
ते बघू आपण पुढल्या पुढं.
नाही जायचं. माहेरीला तुम्हाला
मला नाही नटायचं.
मी नटवणार.
मी नाही नटणार.
मी नटवते. कशाला टेन्शन घेताय तुम्ही? टेन्शन नो, मै नटवती.
ऐक, झालं का?
झालं आता पीठ मळलं का ना, एवढं पीठ. आता तुम्हाला सांगते, आता हे वाटायचं मला तर लसूण सोलून त्या वाटते, वाटले की आमटी टाकते पोळ्याला. हा? कामच झालं. मग ते तुमचा कोणतरी पिकअप ठेवलाय त्याला बोलवा. तुमचं पाय पुजा,
बोलावतो की मग, बोलावतो.
पाय पुंजा
पोचतो.
आणि मला कढीपत्ता आणून द्या. आणि मग चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पोळ्याचा व्हिडिओ नक्कीच बघा भाऊ बहिणींनो, मी कशी करते. बाय बाय, लय झालं.